नमस्कार मित्रांनो, भावांनो, बहिणीनं. तर बघा आता हो का इथं कपडे एवढी साड्या ही धुवून ठेवल्या त्या निमी अर्धी घालून आली वाळायला आणि एवढे एक पातेले एवढीच वाळाय घालायची राहिले ती कपडे. समधी बारकी चिरकी मोठी कपडे तर ह्यांनीच धुवून टाकली सगळी. बारकी चिरकी सगळी कपडे धुवून टाकली. बघा आता भांडी आणि दोन खोल्या धुवून काढायच्या एवढंच बाकी. आता आबाळ भरायला लागले, मला भ्या पडले पाऊस बिऊस येऊ नये म्हणून. का तर पाऊस आला ना माझे कपडे वाळायचे सगळं पुन्हा धुतलेलं मातीत अजून डबल होऊन बसेल. त्यामुळं पाऊस माझे कपडे वाळूस तर पाऊस येऊ नये. आधी आता एवढी कपडे वाळू घालते आणि हॉल धुवून काढते, कारण हॉलमध्ये काय साहित्य नाही बा इकडं. ती सोफा सेट आणि ही तिकडे टिपॉय ही पुसून काढलंय मी काल, पण आता अजून एकदा चांगलं ओल्या फडक्यानं पुसून घ्यायचं, मग सगळं मोकळं होतंय. तर सगळ्यासनी दसऱ्याचं काम काना काना उरकायसाठी शुभेच्छा. म्हणजे आता दसरा दोन दिवस म्हणजे काय घट बसायचं दोन दिवसच राहिले ते. तर आता सगळ्यांनी घरातल्यांनी, माझ्या भावांनी, माझ्या वहिनीसनी सगळ्यांनी काम करू लागा, दाजींनी माझ्या बहिणीसनी काम करू लागा. कारण कसं होतंय माहिती आहे का, बायका तर एकटे किती किती करून करणार, घरातलं करायचं, मोठी कपडे आवरत नाही ती बायकासनी, ब्लँकेट ही तर बायकासनी आवरत नाही ती. माझे तर मी आज हातच लावला नाही ब्लँकेटला बघा, आज सगळं ह्यांनी धुवून टाकलं. ड्रायव्हर बी होतं, त्यांची ड्रायव्हरची पण कपडे हे ह्यांनी सगळे ते हातरा पांघरा, त्यांचं ब्लँकेट, त्यांची काय बेडशीट सगळं होतं ते धुवून टाकलं. कारण आता घट घट बसच तर ती इथंच आहे ती अजून, मग पुन्हा इथं धुतलेली आपली कपडे पुन्हा ती इथं झोपायला असतात आपल्याकडंच. त्यामुळं मग सगळं इथं कालवा कालवी व्हाय नका. आणि रात्री मा मटण त्या कोंबड्याचं मासं ती बघा, मला तर आता काल रात्री खाऊस तर बरं वाटलं, पण सकाळपासून त्या खोलीत जा वाटत नाही, वासच सगळा खोलीत नाही सुटलाय त्या माशाचाच. म्हणून आता बघा ती औषध टाकून हे करून फिनेल टाकून सणा फरशी पुसून घेते आता चांगली, म्हणजे वास तर जाईल. आता माझं ही डोकं जड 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 आलंय, ऊन एवढं तावतंय का नाही बोलायला नको, पण ऊन हाय ते बी बरं हाय, पण ह्या साईडनं इकडून जरा आबाळ निघायला लागले म्हणून शाना जरा ही वाटतंय, भ्या वाटतंय पाऊस बिऊस येऊ नये म्हणून. कारण पाऊस आलं का कपडे वाळत नाही ती आपली, कपडे वाळली का मग पुन्हा काय घरातलं काय घरातल्या घरात करू शकतोय, पण एक तर हॉल धुतला पाहिजे तोपर्यंत. आणतो पिपी घे आपल्या मामाची. अगं बाई अगं बाई गुन्हे बाळ माझं, जा बरं जावा सावकाश जा, पटशील साड्या पाय देऊ ना माझ्या धुतलेल्या साड्या आहेत इथं. आता काय करते, फोन बघू नको आणट्या, फोन बघू नको. ही बघा आज सकाळपासून तर फोनवर नुसतं ध्यान चालू आहे, इकडे जातंय तिकडे येतंय, तिकडून पुन्हा इकडून जातंय, पुन्हा इकडून असं येतंय, अजून येडा घालून घरात आहे का नाही. जाऊ बाहेर खेळा, जाऊ तिकडे जाऊ. अंकिता येईल आता शाळेत ना, गुडल्याला काय शाळेतच घालून नाही बघा. आणि धुणं सकाळ सकाळी सात वाजता अंकिताला सोडलं आणि महागारी आलं ती धुणाची धुत बसली. काय गेलं डोळ्यात?
साबण घेते.
बघू. हा निघलं. जावा जावा आकाकडे. आका पुढं बसली. अभ्यास करते का आका आपली? काय करते आका? अभ्यास करते? तू करते का अभ्यास? हम्म होय आणतो अभ्यास करते. आज आपल्या मामाला लय काम आहे, फरशी धुवायची, पुन्हा कपड्याच्या सगळ्या घड्या घालायच्या, साफसफाई करायची, भांडी घासायची.
देत नाही. मम्मी देत नाही.
भांडी बी पुन्हा मी इथंच मग बोर चालू करायचा का इथं टप इथं जायचं, ही बोर चालू करायचं आणि इथं का इथं भांडी धुवायची, फरशी ठेवायची इकडे.
मम्मी
फरशी आता धुवून काढली हो का, ही ओलीगार फरशी अजून फरशी धुवून काढली, वाळेल तोपर्यंत घटका भरायला घासून पुसून धुवून काढली फरशी. जावा. आणि ते बघा कसं दारासंग खेळत आहे, गेलो बाहेर. हळू जापटू नको. इथनं आपलं हॉलमधनं दरवाजा आहे ती एक बरं आहे. इथले शॉर्टकटमध्ये असं येडा घालून येऊस तर इथनं शॉर्टकटमध्ये जाते ती परं बिरं. पाऊस बिऊस असला म्हणजे इकडे शेडमध्ये बाथरूमला इकडे शेडमधनं येऊन असं जाय येतंय लगेचच, त्यामुळे हे असं हाही बरं आहे इथल्या इथं. अंकिताला अजून घ्यायला ह्यांना जावं लागेल गावात आलं तर. ऊन पडतंय असल्या तरच. बघा ऊन किती पडले, तावतंय ऊन नुसतं. असल्या तरच ऊन पडतंय. आणि त्यात लेकरानं सकाळी दिलाय डाबा हे करून, पण तरी बी भुके असते ती. दुपारचा टाइम भुक्याचा असतो, शाळा सुटती. ओढू का तुझी केस? हम्म आणि तुला आगाव आहे बघा आमचा. आणि तो आगाव आहे, आणि तू आहे ना, आणि तू
काय
असू दे काहीतरी,
असलं काय आहे?
असू दे काहीतरी. ही ठेव जा घरात मोबाईल जा. कोणाचा आहे फोन?
माझी
तुझा फोन, तुझं नाव लिहिलं का?
नाही
माझा आहे म्हणते फोन.
माझी
बंद पड का फोन आहे घरातला? ह्याला लाईट पण लागत नाही बा, काहीच नाही. फुटून तुटून गेलाय. लय जुना फोन आहे, स्टार्टिंगचा फोन आहे सगळ्यात. तरी आता सात आठ वर्ष झाले असतील त्या फोनला. बिघडलाय ते सारखं ते मनानंच हँग होतंय, पळतंय आपोआपच आपोआपच फोन लावतोय कुणाला बी. ते स्विच ऑफ चार्जिंग केला नाही, स्विच ऑफ पडलाय, ते स्विच ऑफच पडलाय. तुम्हाला दाखवते बघा कपडे कसे वाळाय घातले तिकडे. लय कपड्याचं तर नुसता ऊत आलाय बघा, एवढे कपडे ते तुम्हाला इथनंच दाखवते दरवाजातनं.
मम्मी
दिसले का कसे आहेत ते कपडे सगळे? वर वाळू घातले ते, अजून आज इथं वाळू घालायला ते. इथं साड्या किती दोन चार साड्या आहेत ह्या फक्त आता. ते तिकडे सगळ्या साड्या वाळू घातल्या होत्या. ही जुन्या जुन्यातल्या साड्या आहेत, नव्या सगळ्या साड्या तिकडे वाळू घातल्या ते. धुणं झालेले असले कपडे का आता काही काही जण काय करते ती नव्या साड्या त्या धुणंच ठेवल्या त्या म्हणून गवता बिवता टाकते. आमच्याकडे तसं नाही, ज्या कपड्याचं धुणं झालंय ना नवे आहे ते, हा ज्या कपड्याचं नवे आहे त्याचं धुणंच केलं नाही मग ती ठेवली तर चालते ती. पण जे आपण एकदा दोनदा धुतले ती ती कपडे धुवूनच काढावं लागते. चिंदी ना चिंदी कुठं फडकं बिडकं पडलंय का एखादं बघून ती सुद्धा धुवावं लागतंय, असं असतं या. म्हणजे आता एक घटाच्या वेळेस एक धुते ती बघा दसऱ्याचं, आणि पुन्हाच्याला चिंचणीला जाताना माहवाच्या महिन्यात एक धुते, आणि ज्येष्ठाच्या महिन्यात सवासणीतला एकदा धुते ती. असं आमच्याकडं तीनदा होतंय धुणं सर्वात. माझ्या माहेराकडं पण तीनदाच होतं बरं का, पण त्यांची कारणं वेगळी आहे. ती ती श्रावणात एकदा धुते ती, चैतात एकदा धुते ती, आणि आता दसऱ्यात एकदा, तीनदा होतो त्यांच्याकडे बी. मग ज्या ज्याच्या ते देवाचं आता आमच्या इकडे म्हाकोबायाचं असतंय, त्यामुळे म्हाकोबायाला जाताना एकदा धुवावं लागतंय. त्यांच्याकडे चैतात ती यात्रा असते शिदोबाची, त्यामुळं चैतात धुते ती. तिसऱ्या सोमवारी बी यात्रा असते, त्यामुळे श्रावणात बी ती धुवून काढते ती. आपल्याकडे ज्येष्ठात बी सवासणी असते, त्यामुळे तवा बी धुवून आपण काढतो. समजा पाकच करावं लागतंय सगळं, कोपरा ना कोपरा. आता भिताड धुयाची म्हणतोय का कसं कोणाटा, आता ह्यांनी म्हणते ते नको भिताड धुयाला, फरशा तेवढ्या खालच्या धुवून काढायच्या कर्टिंगपासनं. भिताडाला काय झालंय म्हणते, भिताडात शिरलंय बी काय म्हणते ते. बघू आता कसं खिडक्या बिडक्या तसलं ब्लर तसलं ते हवा मारायचं गाडीचं आहे की, त्यानं खिडक्या बिडक्या पाक साफ करून घ्यायच्या काढून. खिडक्या बिडक्या साफ केल्या म्हणजे तर जाळ्या आळ्या झा जाळ्या झालेल्या असतात त्या बाहेरनं, हे उन्हानं वाऱ्यानं, मग ते साफ केलं म्हणजे जरा बरं पडतंय. आता स्वच्छता बी होती आपली, ह्या निमित्तानं का होईना पण स्वच्छता होती. असं तर आपण काय आवर्जून नाही करत स्वच्छता, असं कशाच्या तर निमित्तानं देवाचं हाय बाबा, देव आपल्याला धरल असं करल तसं करल, त्या निमित्तानं तर आपण स्वच्छ करतोय. पण इरीवारी आपलं कसं, चला करा काम, ठेवा खावा, चला जायचं इकडं जायचं तिकडं, आलं ही काम गेलं ती काम, असं असतंय. काढतं माणूस पण तेवढीच भांडी खराब दिसायली का भांडी धुतं, कपडे सारखे सारखे आपण सगळे धुवून काढत नाही ना. फक्त किचन जास्तीत जास्त आपण काय करतो, किचन म्हणजे आपण जिथं स्वयंपाक करतो तेवढं पाक ठेवतो बघा. आणि जिथं झोपायचं उठायचं झाडून काढलं का आज सकाळ झाडून काढलं का त्याच्या उद्या सकाळच तिकडे कोण फिरकतच नाही. जेवायच्या खोलीतच समधी येते ती जाते ती, तिकडे पुन्हा कोण फिरकतच नाही उद्या सकाळी. उद्या सकाळ पारुसं काढलं का त्याच्यावर परवा दिवस सकाळच काढायचं, असं असतं या. त्यामुळं एवढं काय आम्ही आता इथं हॉलमध्ये झोपतो तर काय घाण नसते, तर फक्त सोफा सेटच आहे, एवढं झाडून काढलं काय सो घाण नसते. काल मी तरी सोफा सेट उचलून करून ह्यातल्या जाळ्या आळ्या खालच्या हे सगळं पुसून लसून काढलंय. आता आज सोपं जातंय, आज काय नुसतं सारायचं इकडे इकडं, झाडू एक फिरवून घ्यायचा आणि हे करायचं, धुवून पुसून काढायचं लगेचच. तर चला मित्रांनो, चालू आहे आज कामाची गडबड भरपूर आहे. आज एवढा कंटाळा येणार आहे पण आला म्हणून सांगायचं नाही कुणाला. तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.